सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimay life shital ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा सुंदर असं बघा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मोर निरांजन बघायला मिळतील, तुळजाभवानी मातेची मूर्ती बघायला मिळेल, कामाक्षी दिवा, पवित्र जल, धूपकोन, तुपाचा दिवा, अगदी सगळं पूजा साहित्य तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माझ्या बघायला मिळेल. आता बघा भरपूर ताई शॉपला व्हिजिट करतात, लाईव्ह चालू असतो, मला प्रत्येकाला भेटणं शक्य नाही आहे, कारण ह्या सगळ्या ज्या गोष्टी तुम्ही बघता ह्या आणण्यासाठी मला सुद्धा बाहेर जावं लागतं, वेंडर व्हिजिट असते, भरपूर माझ्या एंडला माझ्याकडे कामं असतात. तर बघा मी जरी शॉपमध्ये नसेल तरी तुम्ही पूजा साहित्य खरेदी नक्की करा आणि जशी मी व्हिडिओमध्ये सेवा सांगते तशी सेवा तुम्ही सर्वांनी नक्की करा. तर बघा शॉपला व्हिजिट जास्त वाढल्यामुळं आज व्हिडिओ मला करता येत नाही आहे, त्यामुळे बघा मी आता हा स्टुडिओ आणि माझं शॉप वेगळं केलं आहे, त्यामुळे मी स्टुडिओमधनं व्हिडिओ करते. तर बघा ही सुंदर अशी बघा आपल्याकडली मोर निरांजन आहेत बरं का, पितळेमध्ये स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग नंबरला मेसेज करायचे. सुंदर असे बघा पितळेमध्ये मोर निरांजन अवेलेबल आहेत, भरपूर ताईंचं बुकिंग चालू आहे बरं का. सुंदर आणि छान क्वालिटी बघा हे प्युअर पितळेमध्ये आपल्याकडं मोर निरांजन अवेलेबल आहेत. ज्या ज्या ताईंना बघा हे मोर निरांजन हवे आहेत, पितळेमध्ये आहेत, जोडी घ्यावी लागते कारण दोन्ही साईडला मोरांचं बघा एकमेकाकडं तोंड आहे आणि आपल्या घरामध्ये मोराचं पीस, मोराची मूर्ती किंवा मोराची प्रतिमा असणं शुभ मानलं जातं. तर ज्यांना ज्यांना सुंदर अशी बघा मोराचे निरांजन समय घ्यायची आहे अशा ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचं बघा भरपूर ताईंनी बुकिंग केलेली ही राऊंड शेप समय आहे. तर बघा ह्याच्यामधलं मी स्क्रू काढलाय कारण हे सकाळी ह्याच्यामध्ये मी कुंचन सेवा करताना माता लक्ष्मीची मूर्ती बघा ह्याच्यामध्ये तांदूळ टाकून ठेवली होती. तर सुंदर अशी बघा पितळेमध्ये हे सुद्धा आपल्याला निरांजन अवेलेबल आहे आणि क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. तर ह्याच्यातला स्क्रू काढून अगदी तुम्ही तुपाचा दिवासुद्धा ह्याच्यात लावू शकता किंवा तांदूळ टाकून लक्ष्मी मातेची मूर्तीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. सुंदर असे बघा हे प्युअर पितळेमध्ये निरांजन अवेलेबल आहेत. ज्यांना ज्यांना बघा हे पितळेचे निरांजन हवे आहेत अशा ताईंनी सुद्धा व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी उत्तम आहे बरं का. हे पितळेचे निरांजन आपल्याकडे अवेलेबल आहेत, तुम्ही जोडी घेऊ शकता किंवा अगदी सिंगल हवं असेल तर तुम्हाला हे सिंगलसुद्धा निरांजन मिळून जाईल. त्याचबरोबर बघू शकता सुंदर आणि छान क्वालिटी बघा आपल्याकडला कामाक्षी दिवा अवेलेबल आहे, दोन्ही साईजमध्ये अवेलेबल आहे. अष्टलक्ष्मी दिवासुद्धा तुम्हाला मिळेल, पण दोन्ही साईजमध्ये बघा अवेलेबल असणार आपल्याकडला सुंदर आणि छान क्वालिटी बघा कामाक्षी दिवा अवेलेबल आहे. क्वालिटी बघू शकता, खूप सुंदर क्वालिटी आहे बरं का ह्या कामाक्षी दिव्याची, छोट्या मोठ्या दोन्ही साईजमध्ये. आणि हो तुम्हाला होलसेलमध्ये मिळणार आहे बरं का, अगदी कमी किमतीमध्ये, मार्केटपेक्षा कमी किमतीमध्ये तुम्हाला हे कामाक्षी दिवे जे आहेत अगदी तुम्हाला घरपोच मिळणार आहेत. ज्यांना ज्यांना हवे ते लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर क्वालिटी बघू शकता, खूप सुंदर आणि छान क्वालिटी बघा आपल्याकडले एक कामाक्षी दिवे अवेलेबल आहे.
ज्यांना ज्यांना ही कामाक्षी देवी हवी आहेत अशा ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघा सुंदर अशी बघा आपल्याकडली माता लक्ष्मीची मूर्ती जी की पितळेमध्ये तुम्ही बघू शकता एकदम हसऱ्या स्वरूपात किती सुंदर मूर्ती आहे बघा माता लक्ष्मीची, जी की कमळ आसनावरती विराजमान आहे आणि खूप सुंदर आणि छान क्वालिटीची मूर्ती. हातामध्ये दोन कमळाची फुलं सुद्धा आहेत, अगदी भरीव आहे, पितळेमध्ये आहे. ज्यांना ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा, स्क्रीनशॉट घ्या. आता बघा लक्ष्मी मातेच्या मूर्तीमध्ये बघा ही सुंदर अशी बघा प्युअर पितळेमध्ये लक्ष्मी मातेच्या मूर्तीमध्ये बघा सुंदर अशी बघा प्युअर पितळेमध्ये ही आपल्याकडे लक्ष्मीची मूर्ती अवेलेबल आहे, जी की कमळ आसनावरती विराजमान आहे. हातामध्ये दोन्ही कमळाची फुलं आहेत, कलश हातामध्ये आहे. तर बघा दोन्ही पण मूर्त्या रेखीव कोरीव आहेत आणि अगदी विधिवत तुम्हाला पूजा करून ह्या सगळ्या मूर्त्या घरपोच मिळणार आहेत. तर सुंदर आणि छान क्वालिटीची बघा कमळ आसनावरती विराजमान असणारी लक्ष्मी मातेची मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना लक्ष्मी मातेची मूर्ती सुंदर आणि छान क्वालिटीची हवी आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर असं बघा आपल्याकडली गणपती बाप्पाची मूर्ती, गणपती बाप्पा बघा पाटावरती विराजमान आहेत, रेखीव कोरीव सुंदर आणि छान क्वालिटीची बघा गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना बघा सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती हवी आहे अशा ताईंनी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही सुद्धा सुंदर अशी बघा गणपती बाप्पाची मूर्ती बुकिंग करू शकता. त्याचबरोबर सुंदर अशी बघा पितळेमध्ये आता तुमचा व्यवसाय आहे, उद्योग आहे किंवा अगदी तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही मनी मॅग्नेट पॅरेटचा स्टोन ठेवता, त्या पॅरेटच्या स्टोनच्या पाठीमागच्या साईडला तुम्ही हे दोन्ही धनाचा वर्षाव करणारी गजांत लक्ष्मी आणि मध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती आहे ही सुद्धा ठेवू शकता. ह्या लक्ष्मी मातेच्या मूर्तीची क्वालिटी उत्तम आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. आता बघा भरपूर ताईंना दादांना बघा कोल्हापूर लक्ष्मी मातेची सुद्धा कमान असणारी मूर्ती हवी असते. तर बघा सुंदर आणि छान क्वालिटी बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईची कमान असणारी मूर्ती सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. क्वालिटी उत्तम आहे, प्युअर पितळेमध्ये आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. त्याच बघू शकता धनाची देवता म्हणजे कुबेर भगवान. तर आता बघा कुबेर भगवानांची मूर्ती आपल्याकडं पंचधातूमध्ये अवेलेबल आहे. हे बघा अँटिक फिनिश म्हणजे बघा ब्लॅक फिनिशमध्ये सुद्धा आहे आणि हे बघू शकता प्युअर आपल्याला बघा पंचधातूमध्ये. आता ह्या ताईंची बुकिंगचीच आहे बरं का, अस्मिता जोगेकर ताईंनी ही बुकिंग केलेली आहे. तर बघू शकता कुबेर भगवान म्हणजे धनाचे देवता. तुमच्या घरामध्ये पैसा लक्ष्मी स्थिर राहावी किंवा धन वाढावं किंवा तुमच्या आयुष्यामध्ये धनाची खूप मोठी बरसात व्हावी असं प्रत्येकालाच वाटतं. पैसा धन कोणाला नको आहे, पण बघा धन आपल्या घरामध्ये येण्यासाठी तर बघू शकता किती की कोरीव मूर्ती आहे बघा, हाताला बघा किती सुंदर कोरीव पण आहे. तर ही बघा आपल्याकडली कुबेर भगवानांची मूर्ती पंचधातूमध्ये अवेलेबल आहे. कशामध्ये आहे? पंचधातूमध्ये. तुम्हाला मार्बलमध्ये मध्ये मार्बलमध्ये सुद्धा मिळेल, पंचधातूमध्ये आणि पितळेमध्ये सुद्धा. तर बघू शकता सुंदर अशी बघा आपल्याकडली कुबेर भगवानांची मूर्ती अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. उत्तर दिशेला तोंड करून तुमचे कॅश बॉक्स म्हणजे कपाटामध्ये ठेवा. व्यवसायामध्ये सुद्धा उत्तर दिशेला तोंड करून तुम्ही सुंदर अशी कुबेर भगवानांची मूर्ती ठेवू शकता. तर ज्यांना ज्यांना बघा कुबेर भगवानांची रेखीव कोरीव अशी मूर्ती हवी आहे अशा ताईंनी पंचधातूमध्ये लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा.
पितळेमध्ये सुद्धा आहे, बघू शकता पितळेमध्ये सुद्धा कुबेर भगवानांची मूर्ती अवेलेबल आहे. प्युअर पितळेमध्ये सुद्धा कुबेर भगवानांची मूर्ती अवेलेबल आहे. मार्बलमध्ये सुद्धा मिळेल. पितळेमध्ये बघा कुबेर भगवानांची मूर्ती अवेलेबल आहे. तुम्हाला जी हवी अगदी तुम्ही ती घेऊ शकता. कसं आहे, ज्यांच्या आयुष्यात बघा पैशाच्या अडचणी आहेत आणि पैसा टिकत नाही, अशाने बघा कुबेर भगवानांची मूर्ती उत्तर दिशेला तोंड करून व्यवसायामध्ये किंवा तुमच्या कपाटामध्ये तुम्ही ठेवू शकता. लाल कपडा घ्या, त्याच्यावरती कुबेर भगवानांची मूर्ती तुम्ही ठेवू शकता. अगदी तुमच्या बजेटमध्ये पितळेमध्ये घ्या, पंचधातूमध्ये घ्या किंवा मार्बलमध्ये घ्या. शेवटी भाव महत्त्वाचा असतो धातूपेक्षा, पण जशी ज्याची इच्छा, जसं ज्याला हवी आहे तशा प्रकारे बघा मिळते. फक्त चांदीमध्ये कुबेर भगवान नसावे म्हणून या सगळ्या धातूमध्ये कुबेर भगवानांच्या मूर्त्या बघा मोठ्या मोठ्या दुकानात, शोरूममध्ये सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. कारण कुबेर भगवान म्हणजेच धनाचे देवता. ज्यांना ज्यांना हवी आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. आता तर कोणाला पितळेमध्ये घ्यायची असते, कारण कसं आहे प्रत्येकाच्या बजेटचा विषय आहे. तर बघू शकता पितळेमध्ये पण कुबेर भगवानांची मूर्ती अवेलेबल आहे, जी हवी त्यासाठी मेसेज करा. आता बघा त्रिपुरा सुंदरी माता, ही त्रिपुरा सुंदरी माता जी आहे ती जाणार आहे पनवेलला. अस्मिता पालघर असं ताईंचं नाव आहे. तर त्यांचे बघा ब्युटी पार्लरचं ओपनिंग आहे. तर ताईंनी बघा त्रिपुरा सुंदरी माता म्हणजेच विश्वातली सुंदर देवता म्हणून त्यांना ओळखलं जातं. तर सुंदर अशी बघा त्रिपुरा सुंदरी मातेची मूर्तीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. एकदम रेखीव, कोरीव आणि खूप सुंदर आणि छान क्वालिटी बघा ही त्रिपुरा सुंदरा मातेची मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे. भरपूर ताईंचं बुकिंग आहे बरं का. तर बघा ही त्रिपुरा सुंदरी मातेची मूर्ती तुम्ही ह्याला वस्त्रसुद्धा साडीसुद्धा घालू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटी आहे, कारण सुंदरतेचं प्रतीक आणि विश्वातली सुंदर देवता म्हणून त्रिपुरा सुंदरी मातेला ओळखलं जातं. कारण आपण सुंदर दिसावं असं प्रत्येक स्त्रीला वाटतं. तर त्रिपुरा सुंदरी मातेची नित्यपूजा, उपासना, आराधना करा. त्रिपुरा सुंदरी मातेचा मंत्र म्हणत अभिषेक तुम्ही नक्की करा. ज्यांना हवी आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. कुबेर भगवान, तर बघू शकता सुंदर आणि छान क्वालिटी बघा कुबेर भगवानांची मूर्ती अवेलेबल आहे, जे की ह्याच्यावरती बघा चोवीस कॅरेट गोल्ड. आता हे दोन्ही वेगळं आहे बरं का. हे बघा धनाचा कुबेर भगवानाचा हा कलश आहे इथं. तर बघा दोन्ही वेगवेगळं आहे, कलश आणि हे वेगळं आहे बरं का. तर कुबेर भगवानाचा जो कलश आहे तो तुम्हाला पूर्णपणे वेगळा मिळणार आहे. तर बघू शकता ही मार्बलमध्ये आहे आणि बघा ह्याच्यावरती कोरीवपणा बघा, डोळे वगैरे बघा, ही सुद्धा खूप मूर्ती सुंदर आहे. बऱ्याच ताईंनी दादांनी बुकिंग केलेले आहे. खाली बघा पाटसुद्धा आहे आणि बघा चोवीस कॅरेट गोल्ड म्हणजे चोवीस कॅरेट गोल्ड म्हणजे सोन्याचं कोटिंग ह्याच्यावरती पॉलिश आहे बरं का. आणि ही ह्या मूर्तीला पाच सहा वर्षसुद्धा जरी ठेवली दहा वर्ष तरी काही होत नाही. कुबेर भगवान जर तुम्ही एखाद्याला गिफ्ट देत असाल तर तुमच्या आयुष्यातसुद्धा धनाची कमी कधीच होणार नाही. रिटर्न गिफ्टसाठी सुद्धा खूप छान आहे किंवा तुम्ही एखाद्याला भेट देऊ शकत असाल तर नक्की द्या. तर बघा ही कुबेर भगवानची मूर्ती जी आहे ती मार्बलमध्ये आहे. चोवीस कॅरेट गोल्डचं पॉलिश आहे ह्याच्यावरती बघू शकता, चोवीस कॅरेट गोल्डचं पॉलिश आहे आणि खाली बघा पाट आहे. तर बघा हे वेगळं आहे बरं का, असं इथं ठेवायचं आहे तुम्हाला. तुम्ही तुमच्या कॅश बॉक्समध्ये किंवा धनाच्या कपाटामध्ये किंवा तुमचा बिझनेस असेल, शॉप असेल तिथं सुद्धा तुम्ही ही कुबेर भगवानाची मूर्ती ठेवू शकता. फक्त उत्तर दिशेला तोंड करायचं आहे. तर ही मार्बलमध्ये आहे, तुम्ही ही सुद्धा घेऊ शकता आणि चोवीस कॅरेट गोल्डचं पॉलिश आहे. तर बघू शकता डोळे वगैरे बघा किती कोरीवपणा आहे बघा कुबेर भगवानांच्या मूर्तीचा. एवढा कोरीवपणा तुम्हाला कुठेच मिळणार नाही.
ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. चांदीच्या पॉलिशमध्ये, चांदीच्या कोटिंगमध्ये तर बघू शकता सिल्वर कोटिंग मार्बलमध्ये बघा चांदीच्या पॉलिश म्हणजे सिल्वर कोटिंगमध्ये बघा सुंदर अशी बघा क्वालिटी उत्तम कुबेर भगवानांची मूर्ती अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवी आहे ह्याला पाट वगैरे बघू शकता किती सुंदर आहे. तर बघा दोन्ही ह्याच्यामध्ये आहे, तुम्ही चांद सिल्वर कोटिंग घेऊ शकता किंवा गोल्ड कोटिंग घेऊ शकता. फक्त मटेरियल मार्बलचं आहे. तुम्हाला जी कुबेर भगवानची मूर्ती आवडते किंवा पंचधातूमध्ये त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा पूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजेच कुलस्वामिनी तुळजापूरची तुळजाभवानी माता. ज्यांचं कुलदैवत माहिती नाहीये पण आयुष्यामधल्या अडचणी कमी होत नाहीत अशांनी बघा तुळजाभवानी मातेची बघा पूजा केली तरी चालते, कारण कुलस्वामिनी पूर्ण महाराष्ट्राचं आपले आराध्य दैवत आहे. तर बघा एका ताईंनी बघा त्यांच्या मुलाचं काहीतरी कार्यक्रम आहे म्हणून रिटर्न गिफ्टसाठी आमच्याकडे शंभर तुळजाभवानी मातेची ऑर्डर त्यांनी दिलेली आहे, तर ती सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर बघा मार्बलमध्ये आणि चोवीस कॅरेट गोल्ड पॉलिश म्हणजे चोवीस कॅरेट सोन्याच्या त्याच्यावरती काम केलेलं आहे. तुम्ही अभिषेक वगैरे केला तरी जशीच्या तशी मूर्ती राहते, क्वालिटी उत्तम आहे बरं का. ज्यांना ज्यांना बघा ही तुळजाभवानी मातेची सुंदर आणि छान क्वालिटीची मूर्ती हवी आहे अशा ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. मटेरियल मार्बलमध्ये आहे, ज्यांना हवं तरी लवकरात लवकर मेसेज करा. पितळेमध्ये तुळजाभवानी माता अँटिक फिनिशमध्ये बरं का, ह्याचं फिनिशिंग किंवा कोटिंगच असं ब्लॅकमध्ये आहे. तर बघा अगदी छोटी दीड इंचाची बघा, अगदी छोटीशी बघा दीड इंचाची बघा तुळजाभवानी मातेची सुंदर रेखीव कोरीव अशी मूर्ती आहे, अगदी छोटीशी. त्यांना ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. तर बघू शकता अगदी छोट्या साईजमध्ये आणि ही मोठ्या साईजमध्ये आहे. ही जी दुसरी आहे ती अडीच इंचाची आहे आणि छोटी बघता ती दीड इंच, म्हणजे अगदी बघा एवढीशी तुळजाभवानी मातेची सुंदर रेखीव कोरीव अशी मूर्ती आहे. ज्या ज्या ताईंना हवी आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. सगळ्या मूर्त्या रेखीव कोरीव आहेत आणि दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही बुकिंग करू शकता. शंख चक्र जोडी, तर बघा भगवान विष्णूंचं स्वरूप शंखचक्रांना मानलं जातं. शंखचक्र दिवा किंवा आपल्या घरामध्ये शंखचक्र आपण जेव्हा ठेवतो शुभचिन्ह, तेव्हा आपल्या घरामधली सकारात्मकता पॉझिटिव्हिटी वाढते आणि आपल्या घरावरचा भगवान विष्णू आणि व्यंकटेश्वर बालाजी भगवानांचा कृपाआशीर्वाद राहतो. तर सुंदर असे बघा हे शंखचक्र दिवे आपल्याकडे होलसेल किमतीमध्ये मिळतात. तुम्ही किती क्वांटिटी घ्या, तुम्ही शंभर घ्या, पन्नास घ्या, अगदी जोडी घ्या तरी तुम्हाला ते होलसेल किमतीमध्ये मिळणार. तर शंखचक्र दिवे ह्याच्यामध्ये दिवा कोणता लावावा, तर बघा भरपूर ताई आपल्याकडला हा प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घेतात, जो की एक तास दहा मिनिटं बरोबर चालतो, शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. तर बघा हा दिवा जो आहे तो बरोबर एक तास दहा मिनिटं चालतो, पन्नास वातींचा डब्बा आहे बघा. तुम्ही शंखचक्र दिव्यामध्ये हे दिवे लावून लावू शकता आणि खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं बघा कोल्हापूर महालक्ष्मी, तर तुम्ही बघू शकता हा दिवा जो आहे तो आपलं स्वतःचा आहे बरं का. महालक्ष्मी शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे, महालक्ष्मी दिवा जिथे जिथे साक्षात लक्ष्मी वसे तिथे. आणि मूळ मंत्र सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर सुंदर आणि छान क्वालिटीचं बघा एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा जो की बघा पन्नास वातींचा डब्बा आहे. तर बघा तुम्ही एक ह्या तुपाचे दिवे लावूनच तुम्ही पूजा करायची आहे देवी देवतांची.
शंखचक्र दिव्यामध्ये बघा हा एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही लावून पूजा करू शकता. तर क्वालिटी उत्तम आहे, बरोबर बघा एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा, पेढ्यासारखा दिसणारा पण पेढा नसणारा. तर ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी मेसेज करायचा. एक तास चालणारा बघा हा मोठा डब्बा आहे, त्याच्यामध्ये बघा अर्धा तास म्हणजे अगदी अर्धा तास चालणारा तीस वातींचा सुद्धा डब्बा आहे. तुमच्या बजेटला परवडेल असा सुद्धा डब्बा आपल्याला अवेलेबल आहे. ह्या दोन्हीपैकी तुम्ही अर्धा तास चालणारा घेऊ शकता किंवा एक तास दहा मिनिटं चालणारा सुद्धा तुपाचा डब्बा. हा पन्नास वातींचा मोठा आहे, छोटा जो आहे तो अर्धा तास चालतो आणि तो बरोबर तीस वातींचा आहे. तुम्हाला जो हवा अगदी तुम्ही तो आपल्याकडे खरेदी करू शकता. एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आणि तुम्ही या शंखचक्र दिव्यामध्ये लावू शकता. क्वालिटी तर उत्तमच आहे, तुम्ही बघू शकता. आणि बघा तुम्ही तुपाच्या दिव्याने लावलेली सेवा ही चांगली असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होते, पॉझिटिव्हिटी येते. आणि तुपाचा दिवा लावताना थोडंसं अत्तरसुद्धा ह्याला लावत जा, गुलाबाचं, केवड्याचं, मोगऱ्याचं. त्या सुगंधाने बघा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास्तव्य करते, स्थिर होते. ज्यांना ज्यांना बघा तुपाचा दिवा आणि शंखचक्र दिवे हवे त्यांनी मेसेज करा, कारण क्वालिटी आणि होलसेलमध्ये तुम्हाला हे शंखचक्र दिवे आपल्याकडे मिळतात. आता बघा हे कमळाचे बघा आपल्याकडे सुंदर असं निरांजन आहे, याला कमळ निरांजन असं म्हणतात बरं का. तुम्ही ह्या दिव्याचे फोटो शेअर करा, कारण कमळाचे दिवे आपल्याकडे दोन तीन प्रकारचे असल्यामुळं आमची टीम कन्फ्युजनमध्ये येते की नक्की कोणते पाठवायचे. आणि हो, तुमच्याकडे जेव्हा स्वामी मूर्ती आर्टचं कुरिअर येतं तेव्हा ओपनिंगचा व्हिडिओ कंपल्सरी आहे कुरिअर ओपन करताना, कारण आमच्या टीमकडून काही गोष्टी राहिल्या असतील तर नेक्स्ट कुरिअरमध्ये तुम्हाला मिळेल, पण ओपनिंगचा व्हिडिओ कंपल्सरी असणं गरजेचं आहे. तर बघा सुंदर असे बघा आपल्याकडले हे निरांजन आहेत बरं का, खूप सुंदर क्वालिटीचे आहेत. तुम्ही जोडी घेऊ शकता किंवा अगदी तुम्हाला सिंगल निरांजन हवं असेल तरीसुद्धा मिळून जाईल. खूप सुंदर आणि बघा छान क्वालिटीचे हे निरांजनसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्यांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. ह्याच्यामध्ये बघा हे बघा मोठा सुद्धा साईज अवेलेबल आहे आणि अगदी छोटा आहे बघा, अगदी छोटा साईज म्हणजे दोन्ही साईजमध्ये अवेलेबल आहे. हे बघू शकता हा मोठा साईज आहे आणि हा ह्याच्यामधला छोटा साईज आहे. तर दोन्ही साईजमध्ये बघा हे अवेलेबल आहेत. ज्यांना ज्यांना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. त्याच बघू शकता सुंदर असे बघा हा पण एक निरांजन, तुम्ही सिंगल पण घेऊ शकता. मी जोडी दाखवते, जोडी घ्यावी असं काही कंपल्सरी नाही आहे बरं का. तुम्ही ह्याच्यातला एक सिंगल दिवा घेऊ शकता, पण शंखचक्र दिवे किंवा काही दिवे त्याची जोडीच घ्यावी लागते. तर हा सिंगल सो तुम्ही दिवा घेऊ शकता. क्वालिटी बघू शकता, खूप उत्तम आणि छान क्वालिटीचं बघा आपल्याकडले हे दोन दिवे अवेलेबल आहेत. आणि ज्यांना ज्यांना हे सुंदर असे दिवे हवे आहेत त्यांनी मेसेज करा. तुम्ही कोणाला तरी गिफ्ट देण्यासाठी किंवा दिवा दीपदानाने आपल्या आयुष्यामधला अंधकार दूर होतो, त्यामुळे बघा तुम्ही एखाद्या पाहुण्याला सुद्धा एखादा दिवा तुम्ही गिफ्ट देऊ शकता. तर सुंदर आणि छान क्वालिटीचं बघा हा आपल्याकडला निरांजन दिवा अवेलेबल आहे. आणि स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. जो दिवा हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. कुबेर लक्ष्मी ह्या दिव्याचा स्टॉक कमी आहे बरं का, मोजून एक दहा बारा पीस असतील, पण ज्या ताई पहिल्यांदा बुक करते त्यांना मिळेल. तर कुबेर लक्ष्मी आहे बघा, ह्याच्यावरती लक्ष्मी माता आहे, सुंदर असे गजांत लक्ष्मी आहेत आणि कुबेर लक्ष्मी दिवा क्वालिटी उत्तम आहे. ज्या ज्या ताईंना बघा कुबेर लक्ष्मी दिवा हवा आहे अशा ताईंनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे. कुबेर लक्ष्मी दिवा ज्यांना ज्यांना हवा त्यांनी मेसेज करून तुम्ही सुद्धा बुकिंग करू शकता, कारण कुबेर आणि लक्ष्मी दोन्ही ह्याच्यावरती आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिवा आहे.
ज्या ज्या ताईंना हवं आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. आता बघा आपल्याकडे मोर धूपदाणी आहे. ह्याला बघा मोराची धूपदाणी, ह्याच्यामध्ये बघा तुम्ही तांदूळ ठेवून ह्याच्यामध्ये लक्ष्मी मातेची सुद्धा मूर्ती ठेवू शकता, कुंचन सेवा सुद्धा करू शकता. हे बघा सुंदर असं बघा ह्याच्यामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती तुम्ही ठेवू शकता आणि तांदळामध्ये बरं का. तर ही आपल्याकडे बघा कमळाची धूपदाणी आहे, ह्याच्यावरती धूपसुद्धा लावू शकता आणि वरती बघा सुंदर असा मोर आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर अशी बघा ही ब्रासमध्ये कमळाची धूपदाणी अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. बघा सुंदर असा मोर आहे आणि दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे, ह्याला मोर धूपदाणी असं म्हणतात. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. सुंदर अशी बघा ह्याच्यामध्ये आपल्याकडं सुंदर आणि छान क्वालिटीची बघा ही सुद्धा एक धूपदाणी अवेलेबल आहे, जी की बघा ह्याच्यात धूप ठेवू शकता, गुलाबाचा धूप कोण ठेवू शकता किंवा तुम्ही देवी देवतांना असं ओवाळण्यासाठी सुद्धा ही धूपदाणी आपण घेऊ शकता. तर ही बघा प्युअर प्युअर पितळ म्हणजेच प्युअर ब्रासची धूपदाणी अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून सुंदर अशी बघा ही धूपदाणी तुम्ही सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करून बुकिंग करा. तर बघा अशी फ्लॅट टाईपमध्ये पण आहे, पण ह्याची बघा क्वांटिटी कमी आहे, मोजून एक चार पाच पीस असतील. पहिलं बुकिंग ज्या ताई करतील त्यांना मिळून जाईल. सुंदर अशी बघा ही पण आपल्याकडे एक धूपदाणी अवेलेबल आहे. ज्यांना जी जी हवी त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करून बुकिंग करा. आता बघा घंटी, घंटी म्हणजे देवघरामध्ये पूजा झाल्यानंतर वाजवण्यासाठी लागते, ही होलसेलमध्ये तुम्हाला मिळते बरं का. ह्याच्यामध्ये बघा गरुडाची पण घंटी आहे आणि नंदी घंटी पण आहे आणि क्वालिटी उत्तम आहे, तुमच्या बजेटमध्ये आहे. तुम्हाला रिटर्न गिफ्ट किंवा कोणाला भेट द्यायची असेल तरी बेस्ट ऑप्शन आहे. तर बघा ही सुद्धा आहे, एकदम छोटी आहे बघा, एकदम छोटी, छोट्या देवघरासाठी गरुड घंटी आणि नंदी घंटी. तर बघा अशा तीन घंट्या आपल्याला अवेलेबल आहेत. फिनिशिंग वगैरे बघा खूप सुंदर आहेत बरं का. आणि ज्या ज्या ताईंना हव्या तरी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करा. आता बघा अष्टलक्ष्मी कामाक्षी दिवा लावताना बघा दिव्यामध्ये ठेवण्यासाठी लवंग पण अवेलेबल आहे. बऱ्याच ताईंना बघा दिवा लावल्यानंतर तेल म्हणजे दिवा योग्य प्रकारे हिची वात खाली खूप गेल्यावर तेल सगळीकडे होतं, दिवा कोणताही गळत नाही, फक्त वातीने तेल सगळीकडे होतं. त्यासाठी बघा अशी लवंग आपल्याकडे मिळते, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लावता येईल. तर अशी बघा दिव्यातली लवंगसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. भरपूर ताईंनी लवंगचं बुकिंग केलेलं आहे. तर बघा अष्टलक्ष्मी असेल, कामाक्षी असेल, त्या त्या दिव्यामध्ये बघा तेल वरती येऊ नये किंवा तो दिवा चोवीस तास चालावा, अखंड चालावा, त्यासाठी बघा ही आपल्याकडे लवंग मिळते. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. आता बघा पान दिवा सुंदर आणि छान क्वालिटी बघा आपल्याकडे पान दिवा अवेलेबल आहे. आता बघा हा होलसेलमध्ये तुम्हाला मिळणार, रिटर्न गिफ्टसाठी किंवा तुम्हाला दान किंवा भेट द्यायचं असेल तरी बेस्ट ऑप्शन आहे. तर हा पानाचा दिवा बघा क्वालिटी उत्तम आहे बरं का, तुम्हाला होलसेलमध्ये मिळणार आहे. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. तर बघा सुंदर आणि छान क्वालिटी बघा आपल्याकडले हे कुबेर दिवे अवेलेबल आहेत. त्याला कुबेर दिवे असं म्हणतात. क्वालिटी उत्तम आहे बरं का कुबेर दिव्यांची, सगळ्यात मोठ्या साईजचे कुबेर दिवे. आणि हा मोठा साईज आहे बरं का, छोटा साईज नाही आहे कुबेर दिव्यामध्ये. तर हे कुबेर दिवे बघा दिवाळीमध्ये भरपूर ताईंना हवे असतात, पण दिवाळीमध्ये स्टॉक आउट असतात. तर आता जर हे कुबेर दिवे अवेलेबल आहेत तर ज्यांना ज्यांना हवे आहेत सुंदर आणि छान क्वालिटी बघा हे कुबेर दिवे आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्यांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. क्वालिटी उत्तम जड आहे आणि सगळ्यात मोठ्या साईजचा बघा हा कुबेर दिवा अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हे सुंदर असे कुबेर दिवे हवे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा.
त्याचबरोबर शिवलिंग, आता बघा पितळेमध्ये बघा शिवलिंग आपल्याकडे अवेलेबल आहे. अगदी बघा छोटंसं शिवलिंग आहे. शिवलिंग म्हणजे भगवान महादेवांची आपल्या घरामध्ये सेवा होते आणि सोमवारच्या दिवशी आपण अभिषेक वगैरे करतो. तर बघा शिवलिंग भगवान महादेवांचे बघा आपल्याकडे पिंड अवेलेबल आहे. प्युअर पितळेमध्ये क्वालिटी खूप सुंदर आहे आणि छान क्वालिटीची बघा ही पिंड आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करा. ह्या छोट्याशा पण निरा जसं दाखवलं ह्याच्यामध्ये साईज आहे, हा छोटा साईज ह्याच्यापेक्षा मोठा साईजसुद्धा अवेलेबल आहे. तर जो साईज हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. आता बघा मांढरची काळूबाई, आता प्रत्येकाचं देवाचं स्थान किंवा प्रत्येकाची कुलस्वामिनी, प्रत्येकाचं श्रद्धा भक्ती वेगवेगळ्या देवावरती असते. तर बघा ही मांढरची काळूबाई आई साहेबांची सुंदर अशी बघा आपल्याकडे मूर्ती अवेलेबल आहे, कारण काळूबाईची भरपूर ताई दादा भक्ती करतात. तर प्युअर पितळेमध्ये जाड आहे, रेखीव कोरीव बघा मांढरच्या काळूबाईची मूर्तीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. आता बघा पवित्र जल, आपण नवीन पवित्र जल लॉन्च केलेलं आहे, जे की बघा देवी देवतांना अभिषेक घालण्यासाठी, रूम फ्रेशनरसाठी किंवा तुमच्या देवघरामध्ये दरवाजामध्ये तुम्ही मारू शकता. लक्ष्मी यायच्या टायमाला हे तुम्हाला पवित्र जल तुमच्या देवघरामध्ये स्प्रेड करायचं आहे, सकाळ संध्याकाळ दोन्ही दरवाजामध्ये. तर बघा पवित्र जल म्हणजे मोगरा फ्लेवर आहे, गुलाब फ्लेवर आहे, जास्मिन आणि चंदन, किंवा वन टाईम चारही फ्लेवर तुम्ही ऑर्डर करून तुम्हाला जो आवडतोय तो तुम्ही कंटिन्यू करू शकता. आणि ह्या सगळ्याचे पवित्र जल आहे ते तुम्ही आपल्याकडे घेऊ शकता. तर बघा मोगरा पवित्र जल आणि गुलाब पवित्र जल, जास्मिन आणि चंदन ह्या चारही फ्लेवरमध्ये हा पवित्र जल अवेलेबल आहे. सकाळी प्रत्येकाच्याच घरी फुलं मिळतात खेड्यापाड्यामध्ये, असं नाही आहे. देवपूजा झाली की थोडासा स्प्रे देवघरामध्ये मारा, दरवाजामध्ये मारा, निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं आगमन व्हावं आणि एक सकारात्मकता पॉझिटिव्हिटी नांदावी. तर बघा आपल्याकडे पवित्र जल गुलाब बघा मोगऱ्याचं बघा पवित्र जल अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना बघा हे मोगरा फ्लेवरचं पवित्र जल हवं आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. अगदी तुम्ही तुमच्या घरामध्ये देवीदेवतांना अभिषेक करताना सुद्धा पाण्यामध्ये थोडंसं दोन चार थेंब मिक्स करू शकता आणि खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये केमिकल अजिबात नाही आहे, कारण कसं आहे एखादं प्रोडक्ट मी मार्केटमध्ये आणलं की लगेच माझी कॉपी होते, त्यामुळे कॉपी करणाऱ्यांनी पटापटा कॉपी करा, शेवटी ओरिजिनल ओरिजिनल असतं. तर बघा हे आपल्याकडलं ओरिजिनल बघा चंदन फ्लेवरमध्ये पवित्र जल आहे. त्यासोबत बघा सु हे बघा ओरिजिनल, ह्याच्यात केमिकल अजिबात नाही आहे, जास्मिन फ्लेवरमध्ये आहे. त्याचबरोबर बघू शकता गुलाब, सगळ्यांचा आवडता माता लक्ष्मीला प्रिय गुलाब फ्लेवरमध्ये लक्ष्मी सेवा करताना सुद्धा तुम्ही हा स्प्रे मारा. आणि मोगरा, मोगरा सुद्धा सर्वांना आवडतो. तर बघा हे सगळे जे स्प्रे तुम्ही बघताय केमिकल नसणारे आहेत, सगळे नॅचरल आहेत, अजिबात केमिकल ह्याच्यामध्ये नाही आहे. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता शुद्ध भीमसेन कापूर, ह्याच्यामध्ये बघा अडीचशे ग्रॅम आहे, हा पन्नास ग्रॅम आहे आणि शंभर ग्रॅमचा सुद्धा आहे. भीमसेन शुद्ध कापूर हा पन्नास ग्रॅमचा आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला अडीचशे ग्रॅम आणि शंभर ग्रॅमचा सुद्धा मिळेल, घरामधली निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी. तर आपल्याकडे बघा शुद्ध भीमसेन कापूर सुद्धा अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती मेसेज करा.
तर आपल्याकडला अष्टगंध भरपूर व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल, केशर चंदन अष्टगंध हा भरपूर ताईंना आवडतो. आपल्याकडला अष्टगंध सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा अष्टगंध आहे, केशर चंदन अष्टगंध. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. केशर चंदन अष्टगंध क्वालिटी एक नंबर आहे बरं का. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. केशर चंदन अष्टगंध अवेलेबल आहे आपल्याकडं. जसं की मी देवी देवतांना अलंकृत करण्यासाठी हाच लावते. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. आता ज्यांना ओला हवा आहे तर बघा हा श्वेत सुगंधी गंध चंदन ओला आहे, श्वेत सुगंधी चंदनचा ओला गंध सुद्धा अवेलेबल आहे. स्पेशल चंदन टिक्का हे बघा, स्पेशल चंदन टिक्का सुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला जो गंध आणि जो तुम्हाला चंदन टिक्का हवा आहे त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. आता बघा धूपकोन, धूपकोनमध्ये बघा भरपूर प्रकार आपल्याला अवेलेबल आहेत. गुलाबाचा आहे, मोगऱ्याचा आहे, जसं पवित्र जल दाखवले त्याच्यामध्ये बघा ह्या धूपकोनमध्ये सुद्धा फ्लेवर अवेलेबल आहे. तर बघू शकता हा परफ्यूम आहे, हा बघा गोकुळ, वृंदावन गोकुळ. तर बघा असे नॅचरल आहेत बरं का, गाईच्या शेणापासून बनलेले आणि ह्याच्यामध्ये फ्रेग्रन्स सगळे आहेत. गुलाबाचा सुद्धा हे बघा गुलाब फ्लेवर आहे, अगदी तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. एवढ्या सुंदर क्वालिटी बघा हे आपल्याकडले बघा धूपकोन आहेत, गुलाबाचा अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा मोगरा फ्लेवर सुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना जो जो फ्लेवर हवा तर बघू शकता गुलाब, मोगरा, गोकुळ आणि परफ्यूम या चारही फ्लेवरमध्ये बघा हे धूपकोन अवेलेबल आहेत. तुम्हाला जो धूपकोन हवा त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. ह्याच्यामध्ये बघा धूप स्टिकसुद्धा आहे. तर बघा मोगऱ्याची सुद्धा धूप स्टिक आहे. ह्याच्यामध्ये बघा चंदन आणि गावरान गुलाब, हे बघू शकता गावरान गुलाबाची सुद्धा धूप स्टिक अवेलेबल आहे. तर तुम्ही स्टिक घेऊ शकता किंवा कोन घेऊ शकता आणि क्वांटिटी जास्त आहे, क्वालिटी उत्तम आहे, केमिकल अजिबात नाही आहे. जे हवी त्यासाठी मेसेज करा. तर बघा चंदन अत्तर, हे चंदन अत्तर सगळ्या देवदेवता तुम्ही लावू शकता, फक्त पितळ्यांच्या मूर्तीला लावा, रेझिन वगैरे असेल तर डाग पडतात. त्यामुळे बघा अत्तर हे तुम्ही दिव्यात सुद्धा सोडू शकता, स्वतः लावू शकता किंवा शुक्रपर्वत ॲक्टिवेट करण्यासाठी. तर बघा हे चंदनाचं अत्तर आपल्याकडे अवेलेबल आहे, चंदन फ्लेवरमध्ये आहे. त्याच्यामध्ये बघा हा सुंदर असा बघा केसर, हे बघा हिना अत्तर, हिना सुद्धा आहे स्वामींचा प्रिय, हिनाचे सुद्धा आपल्याकडं अत्तर अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये बघा चाफा फ्लेवर, चाफा बघा फुलं आवडतं त्यांनी चाफा फ्लेवर घ्या. त्याच्यामध्ये बघा मारवा, माता लक्ष्मीला प्रिय असणारं मारवा अत्तर आहे. त्याच्यामध्ये बघू शकता सुंदर असं बघा मोगरा अत्तर आहे आणि सगळ्यांचं आवडतं माता लक्ष्मी सेवेसाठी जास्त ताई घेणाऱ्या गुलाब अत्तर. तर हे बघा एवढे अत्तर आपल्याला अवेलेबल आहे, चंदन, गुलाब, मोगरा, मारवा, चाफा आणि बघू शकता तुम्ही हिना. तर हे सगळे अत्तरसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. जे अत्तर हवं त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा.